शिंदेंच्या अनेक शिलेदार ठाकरे गटात, अजित पवारांना भाजपचा इशारा. महापालिका निवडणुकीच्या धामधुमीत शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. आम्ही आरोप करायला सुरुवात केल्यास तुमच्या अडचणी वाढतील, असा इशारा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना दिला. राज्यात महापालिका निवडणुकांची धामधूम सुरू असताना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. मुंबईतील शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईतील मातोश्री या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी काळात शिंदे गटातील अनेक नेते व पदाधिकारी ठाकरेंची मशाल हाती घेतील, असा विश्वास एका नेत्याने व्यक्त केला आहे. दरम्यान, आम्ही आरोप करायला सुरुवात केल्यास तुमच्या अडचणी वाढतील, असा इशारा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील पक्षाबद्दल बोलताना आपण भामटे आहोत, असेही चव्हाण यांनी म्हटले आहे. भाजपा उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत चव्हाण बोलत होते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड येथे बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपावर गंभीर आरोप केले होते. भाजपाने गेल्या सात वर्षांमध्ये महापालिकेत प्रचंड भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांनी केला होता. माझ्यावर सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्यांच्या बरोबर मी सत्तेत आहे, असे पवार म्हणाले होते.